नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावणी उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय राबवण्यात आलेले आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे उद्धट नंदू. या या पुस्तकात खूप गोष्टी आहेत. चला तर मग बघू या पुस्तकामध्ये काय काय आहे. एक नंदू होता. ते शाळेत जाऊ लागला. ते म्हणाला की तू तू कुठे चालला? त्याची आई म्हणाली, तू कुठे चालला? ते त्या ते म्हणाला की मी शाळेत चालला. मग ते तेवढ्यात गेला. त्याला कोणीही बोलत नव्हते, कारण की ते उद्धट होता उद्धट होता. ते ते म्हणाला की मला कोणीच बोलेना, तुम्ही तरी बोला ना. ते म्हणाला, नाही नाही, जमणार नाही. ते म्हणाला की मग ते मग ते म्हणत म्हणत म्हणा ते म्हणायला मी बोला बोला. मग ते तसंच म्हणत म्हणत जाऊ लागला. मग तिथं समोर एक दगड होता. त्याला त्या त्या दगडाची ठेस लागली. मग त्याचं त्याचं बोट तुटालं. मग ते म्हणाला की तुझं बोट तुटालं. मग ते म्हणा ते पोरगा म्हणा ते ते सगळे मित्र म्हणाले, अरे रे रे, याचा याचं बोट तुटलं. मग ते सगळेजण हसू लागले. मग ते पोर पोरगं म्हणालं की तू तू कु कुठे चालला? ते म्हणाला की मी शाळेत चालली. तू तू शाळेत गेला. मग ते तेवढ्यात बेल वाजली. मग ते पोरगं म्हणाला की ते त्या टीचर आल्या. मग ते टीचर म्हणाला त्या टीचर म्हणाल्या की तु तुझं बोट काऊन तुटलं? ते म्हणालं की मा मला ठेस लागली होती म्हणून माझं बोट तुटालं. ते पोरगा म्हणाला ते टीचर म्हणाली की तू तू पट्टी करून ये जा. ते ते पोरगा म्हणाला, हां, पट्टी करून येतो. ते घरी घरी गेला. मग त्याच्या त्याची आई म्हणाली, तुला काय लागले? एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.